नमस्ते. सन दोन हजार पंचवीस बघता बघता संपलं. घड्याळाच्या काट्यावरती एक एक दिवस उलटत गेला आणि दोन हजार पंचवीसमधले तीनशे पासष्ट दिवस आता संपलेले आहेत. खरं तर हे दोन हजार पंचवीस वर्ष काहींना उत्साहाचं गेलं असेल, समाधानाचं गेलं असेल, यशाचं गेलं असेल, पण काहींना अपयशाचंही गेलं असेल. काहींच्या वाट्याला दुःखही आलंय, काहीच्या वाट्याला फार मोठी संकट आले, काही जवळची माणसं गेली, काही असे प्रसंग घडले की ज्या प्रसंगातून आपण बाहेर पडणं फार कठीण असं झालेलं आहे. पण तरी हार न मानता आपण या दोन हजार पंचवीसमध्ये जी एक वाटचाल केलेली आहे ते निश्चितच महत्त्वाचे आहे. आपण आता या दोन हजार पंचवीसमध्ये जे घडलं ते विसरून जाऊया. जे अपुरं राहिलेलं काम आहे ते पुढं करण्याच्या दृष्टीनं कामाला लागूया. या कालावधीत खऱ्या अर्थानं ज्यानं सहकार्य केलं, प्रेम केलं, आपुलकी दाखवली, मदत केली, त्या सर्वांचं मी तर आभार मानतोच, पण आपणही खास त्यांचं आभार मानलं पाहिजे. ज्यांनी द्वेष केला, मत्सर केला, अडथळा आणला, कुठं ना कुठं तरी पायात पाय घालण्याचा प्रयत्न केला, त्यांना सुद्धा धन्यवाद दिले पाहिजे. कारण तसे लोक असतील तरच आपलं काम किंवा आपले पाय मजबूत होत असतात, धाडस वाढत राहतं. असो, दोन हजार पंचवीस संपले, आता दोन हजार सव्वीस सुरू झाले. दोन हजार सव्वीसमध्ये आपणाला आपली राहिलेली कामं पूर्ण करायची, चांगले निर्णय घ्यायचे आहेत, व्यसनापासून दूर राहायचंय, वाईटांच्या संगतीपासून दूर राहायचंय, चांगल्या कामाचं नियोजन करायचंय आणि एक जानेवारीपासून या सर्व ठरवलेल्या कामाच्या पूर्ततेसाठी आपल्याला त्याच्या पाठीशी लागायचे. या नवीन वर्षामध्ये अनेक ध्येय, धोरणं, स्वप्न पाहून आपणाला पुढे जायचे हे विसरायचं नाही. आपलं वय किती आहे कधी विचार करू नका. आपण कुठं आहोत याचा कधीही विचार करू नका. सुंदर रस्ता असेल तर जरूर विचारा कुठं जातोय, पण ध्येय सुंदर असेल तर त्याचा रस्ता कसा आहे, त्यासाठी काय करावं लागतं, त्यासाठी कुणाची मदत घ्यावी लागते, या बाबी विचार न करता स्वतः उभं राहायचंय आणि धडपडायचंय. नवी जिद्द, नवी स्वप्न, नव्या संकल्पना घेऊन आपल्याला या नव्या वर्षामध्ये पदार्पण करायचंय आणि नवीन वर्षामध्ये यशाला गवसणी घालायचे. आपल्या सर्वांना असं यश मिळो आणि नवीन वर्षामध्ये खूप काही आपल्या हातून घडो, अशा प्रकारची मनापासून खूप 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 शुभेच्छा. नमस्कार.